आमच्या सोबत कोण नव्हतं आणि सासू आहे माझी, तर सासूला मी कसं सांगणार आहे, म्हणून मी माझ्या बहिणीला आणि भावजींना सांगितलं.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Kalpana Rocks चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचा खास कारण म्हणजे आपले पप्पा आले डिस्चार्ज घेऊन खास आपल्यासाठी. तेव्हा पप्पांची दाढी वाढली आहे, फुल फुल डॉन बनणार आहेत आता थोड्या दिवसात. आणि केस पण आता वाढतील असे असे बघा, अशी अशी अशी.
संजय
मग पप्पा डॉन बनतील, मग तुम्हाला व्हिडिओ बनवताना दिसतील. आणि मम्मी त्या हिरोईन फोन पहिलाच बसले, काय माहित का?
आता मला व्हिडिओ बनवायचे आहेत, कारण हे घरी आलेत 7 दिवसांनी. आम्ही खूप टेन्शन मध्ये होतो.
7 दिवस.
7 दिवस, हा, 7 दिवसांनी घरी आले हॉस्पिटलमधून आणि मला खूप छान वाटलं आहे.
आम्ही लई टेन्शनमध्ये होतो एकदम. एवढा पोरगा माझा आजारी होता, एवढं डोकं बिकं नुसतं असा याच्यासारखा असा चोळीत होता, तर एकदम असं कसतरी एकदम होत होतं. पण आला तो चांगला होऊन सनी आता तर आम्हाला एकदम चांगलं वाटलं, म्हणून सनी आज व्हिडिओ आम्ही बनवितोय.
आजीला काय वाटतंय? आजी रोज येऊन विचाराय, आजी बिचारा रोज येऊन विचारायच्या की कसे आहे भाऊ, कारण आजीने एवढं जमायचं नाही, पण त्या रोज आमची विचारपूस करायची मिस्टरांची, त्यांचे जावई आणि मुलगी टिफिन घेऊन यायचे रात्रीचे आम्हाला आणि सकाळचा नाश्ता वगैरे घेऊन यायचे ते आम्हाला.
रोज लय त्यांनी लय मदत केली खरं बोलायला तर.
स्वामी समर्थांची कृपा असून आमचे जावई बापू घरात आले, आम्हाला आनंद आनंद झाला आहे. देवाची अशीच कृपा आमच्यावर राहू दे.
आणि खरंच आजी बरोबर बोलल्या, स्वामींचीच कृपा आहे. कारण मी यांना जेव्हा डॉक्टरकडे नेलं, फॅमिली डॉक्टरकडे, त्यांनी तर मला सांगितलेलं की तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करा. मग मला काय सुचत नव्हतं, पण डॉक्टर बोलले तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे काय होईल ते आपण बघूया. पण असंच मला पुढे कोणी ना कोणी असं भेटत गेलं चांगलं आणि बोलतात ना, मला सर्वांनी मदत केली आणि आज माझे मिस्टर त्यातून बरे होऊन आलेत. हा थोडे आता बोलतात ना, थोडी ट्रीटमेंट चालू आहे, आता ट्रीटमेंट करूया, आता पुढे बघूया आता किती दिवस अजून लागतील त्यांच्या ट्रीटमेंटला.
तर आता यांना रेग्युलरच्या गोळ्या चालू केल्या. डॉक्टरांनी बोलले की रोज रेग्युलर खाल्ल्या जेवल्यानंतर खायच्या त्या गोळ्या, आणि एक पण डोस चुकवला की चालणार नाही. तर कृपया तुम्ही जरा पाळा.
मी लोकांना सांगत होतो की एवढ्या गोळ्या काय खाता तुम्ही, गोळ्यांवर काय जगताय, हे काय करताय, आणि आता मला तेवढ्या गोळ्या खायला लागणार आहेत आता.
बापरे, एवढ्या गोळ्या!
शेवट काय आहे, नशिबाला येतं, नाही असं नाही. मला तर अजूनपर्यंत नव्हतं, पण आता म्हातारपणामध्ये आल्या गोळ्या लागायला, मग आता काय करायचं त्याला?
आता एवढं वय माझं 45 वर्ष झाले, अजूनपर्यंत मला गोळ्या लागल्या नव्हत्या, पण आता गोळ्या मला खायलाच लागणार आहेत, कशा ना कशा त्या खायलाच लागणार आहेत.
मला तर असं वाटतं ना की खरंच यांना मी मरणाच्या दारातनं परत आणलं आहे. कारण MRIमध्ये जसं सांगितलेलं तेव्हा तर मी खूप रडली, कारण आमच्यासोबत कोण नव्हतं आणि सासू आहे माझी, तर सासूला मी कसं सांगणार आहे? म्हणून मी माझ्या बहिणीला आणि भावजींना सांगितलं की असं असं आहे. बाजूच्या आजींना सांगितलं, त्यांनी मला खूप धीर दिला. पण अशा टायमाला आपल्यासोबत कोण पाहिलं तर आमच्यासोबत कोण नव्हतं, म्हणून मला थोडंसं वाईट वाटलं. पण जाऊ दे, स्वामींनी ना माझ्यासाठी ना बहुत बोलतात ना, स्वामींनी ना माझ्यासाठी सर्वांना पाठवलं. आणि डॉक्टर एवढा छान होता तिथला, नर्सेस एवढ्या छान होतात. बोलले, ताई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्ही त्यांना बरे करू. आणि ते स्वामींच्या आशीर्वादाने आज ते बरे होऊन घरी आलेत. ठीक आहे, आता बाहेर दुसरीकडे असते तर मला खूप खर्च झाला असता, पण तो खर्च सुद्धा हॉस्पिटलवाल्यांनी माझा बोलतात ना कसं कसं त्यांनी मला हे करून दिलं आणि हेल्प झाली मला, त्यामुळे मला काही वाटलं नाही. सोबत कोण नसलं ना तरी आपले काही पुण्य असतात ना, ते आपल्याला काम येतात. मी भरपूर लोकांना अशी मदत करते, तर हे मला बोलतात की तू कशाला अशी म्हणजे कोणाला पण पैसे देते वगैरे, पण तेच आज पुण्य मला काम आले आणि माझे मिस्टर मरण्याच्या दारात बाहेर आले. मला तेच बोलायचं आहे की आपले पुण्यच काम येतात. आणि हे मला नेहमी बोलतात ना की तू कशाला इथे पैसे गुंतवते तिथे पैसे, पण आज तेच आम्हाला काम आले. मी तर बोलते असंच आता पुढे पण माझ्या मिस्टरांना असंच चांगलं आशीर्वाद द्या आणि त्यांना अजून पुढे त्यांची ट्रीटमेंट आहे ना ती अजून चांगली होऊ दे. बस मला एवढंच बोलायचं आहे, बाकी काय नाही. आणि कोणतंही दुखणं अंगावर काढू नका. यांनी एवढं बोलतात 20 वर्षात कधी डॉक्टर केला नाही आणि तेच आता त्यांना भारी पडलं एवढं. आणि ते आम्हाला त्याचा त्रास आम्हाला जास्त झाला, कारण माझी मुलं, मोठ्या मुलाची एक्झाम होती, 12वीची एक्झाम चालू आहे, बारका मुलगा सकाळचं जातो, मोठ्या मुलाला झोप भेटत नव्हती, कारण हॉस्पिटलमध्ये यायचं, मग सकाळी 5ला मंथनला सोडायचं, मग मला घ्यायला यायचं हॉस्पिटलमध्ये. असं करून आम्ही कसे तरी 7 दिवस घालवले. तर आता ते आमचे चांगले गेलेत आणि माझ्या दिराने आणि जावनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. ते आले इथे, त्यांनी पण मग मला सांगितलं तुम्ही काय म्हणजे टेन्शन घेऊ नका, जे काय असेल ते आपण करूया ट्रीटमेंट. तर अशा प्रकारे स्वामींनी सर्वांना माझ्यासाठी पाठवलं आणि माझे सर्व बोलतात ना विघ्न दूर झाले आणि त्यातनं पण माझे मिस्टर आता घरी आले, म्हणून मी स्वामींची मनापासून आभार मानते.
आणि जय स्वामी जय स्वामी समर्थ. या लोकांची तर लय मदत झाली खरं बोलायला. ही आज घरची नसून एकदम घरच्यासारखी एकदम मदत झाली.
आणि जेव्हा यांना हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट करून आलो त्याच्या 2 दिवसानंतर ना यांचा एक डोळा ना सारखा बंद चालू बंद चालू व्हायचं. तर मला असं कुठेतरी मनात वाटायचं बाबा यांना म्हणजे पॅरालिसचं वगैरे तर अटॅक तर नाही ना. पण जेव्हा माझे दीर आणि जाव आले तेव्हा माझ्या धीरांनी पण बघितलं, तेव्हा त्यांनी डॉक्टरांना जाऊन विचारलं की असं का होतंय, याच्या आधी त्यांचा डोळा असं बंद चालू व्हायचं नाही. तर डॉक्टरांनी आणि डोकं थांबत नव्हतं मेन त्यांचं. मग MRI केला, MRI करायला गेली तर डॉक्टरांनी पहिला मला सांगितलं नव्हतं रिपोर्टबद्दल काय, पण माझं मन राहवलं ना म्हणून मी माझ्या फॅमिली डॉक्टरकडे गेली तर त्यांनी ऑन the spot मला सांगितलं की यांना असा असा प्रॉब्लेम आहे डोक्यामध्ये. तर आता मला खूप वाईट वाटलं. मी तशीच हॉस्पिटलमध्ये गेले आणि डॉक्टरांना बोलली जे काय असेल ते मला खरं खरं सांगा, तेवढं मी धरू शकते. तर मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही सर्व ट्रीटमेंट त्यांची चालू केली आहे.
अशा प्रकारे यांची ट्रीटमेंट केली आणि आज यांना घरी सोडलं आहे.
कोणी धीर दिला नाही, पण माझा लेक आला मुंबईहून, त्यांनी धीर दिला. आणि दोन नातवंड माझी दर दिवस मला बोलायची, आई काय काळजी करू नको, मम्मी आहे पप्पांसंगती, मम्मी काही एक होऊन द्यायची नाही. लय मला धीर दिला दोन्ही बी माझ्या नातवंडांनी, लय धीर दिला. लय एवढीची आहेत पण सगळं त्यांना कळायचं, सर्व समजायचं. लय मला आधार दिलाय त्यांनी.
जे काही औषधे वगैरे होती, कोर्सेस वगैरे, ते त्यांनी सांगितलंय की एवढ्या एवढ्या दिवसाचे कोर्सेस आहे आणि तुम्ही 5-5 दिवसांनी फॉलोअपसाठी येत जा. तर मी यांना न चुकता घेऊन जाणार आहे, कारण शेवटी डोक्याचा प्रश्न आहे तर त्याला हे करू शकत नाही आपण. बोले आता दोघं पण आम्ही घरीच आहे, तर त्यांच्यासाठी माझ्या जॉब, यांच्यासाठी मी जॉबला पण गेली नाही की जाऊ दे, हे बरे होतील तेव्हा बघता येईल, कारण डोक्याचा प्रश्न आहे शेवटी किती पण केलं तर.
मी एकदम घाबरून गेलो असतो. हिनी जेवढा धीर दाखवला तेवढा धीर तर मी काय दाखवला नसता.
ते तर आहे.
मी ते एकदम घाबरूनच गेलो असतो. मला एकदम भीती वाटली असती आणि काय करावं काय नाही असं मला ते वाटलंच असतं तसं.
आणि यांच्या कामातून पण सांगितलं होतं काय पैशाची मदत लागली तर आम्हाला सांगा म्हणून.
हा.
पण आम्ही सांगितलं की नाही, आमच्या ज्यांनी जेवढं होतं ना तेवढं आम्ही करू, जर मदत लागली तर आम्ही सर्वांना सांगू. पण अशी वेळच येऊन दिली नाही स्वामींनी माझ्यावर की कोणापुढे हात पसरू म्हणून. पण सर्व व्यवस्थित झाले आता. आता त्यांची पुढची ट्रीटमेंट मी चालूच ठेवणार आहे. त्याच्या ट्रीटमेंटमध्ये मी जराही बोलतात ना काय ट्रीटमेंटमध्ये जराही आम्ही त्यांच्या गफलत करणार नाही.
काय पडणार.
हा म्हणजे ट्रीटमेंटमध्ये आम्ही जराही निष्काळजी करणार नाही. जी काही ट्रीटमेंट आहे ती त्यांची पूर्ण करणार आहे आम्ही. अशा प्रकारे तुम्ही तुमची काळजी घ्या. कोणतंही दुखणं आलं तर अंगावर काढू नका, कारण त्याचे परिणाम नंतर फॅमिलीला भोगावे लागतात. असंच आमच्या बरोबर झालं आहे. तर श्री स्वामी समर्थ.
श्री समर्थ.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.